सर्वांना Sonai Enterprises चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच जे नवीन अपडेट्स असतील ते अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे बांधकाम कामगार नोंदणी, यामध्ये बरेच जण खूप जास्त खर्च करतात. यामध्ये नोंदणीसाठी बरेच चार्जेस जातात आपले, नवीन रिन्यू करण्यासाठी बरेच चार्जेस जातात. तर तुम्ही घरच्या घरी कसं रिन्यू करू शकता किंवा तुमच्याकडे लॅपटॉप आहे तर तुम्ही कसं रिन्यू करू शकता हे तुम्हाला मी आज दाखवणार आहे. तर मित्रांनो, पाहूया आपण कसं असणार आहे. त्याच्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला जे अपडेट्स असतील ते टाईम टू टाईम मिळत राहतील. हे बघा, सुरुवातीला काय करायचं मित्रांनो, जसं की गुगलवरती जायचं आहे आणि असं आपल्याला सर्च करायचं आहे MAHACOBW. आपण असं सर्च केल्यानंतर मित्रांनो, असं सर्च केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचं एक पेज ओपन होईल, अशी विंडो तयार होईल मित्रांनो, महाराष्ट्र बिल्डिंग आणि अदर कन्स्ट्रक्शन वर्कर्स, बरोबर. यावरती आपण क्लिक करतोय. यावरती जेव्हा क्लिक करतो मित्रांनो, आपण यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचं एक पेज ओपन होताना दिसेल, राईट. इथे बघा व्यवस्थित मुख्य पृष्ठ आहे, आमच्याबाबत कामगार वगैरे सर्व गोष्टी इथे दिलेल्या आहेत. त्याच्या खाली सर्वात खाली बघा, बांधकाम कामगार नोंदणी, नवीन नोंदणी करायची असेल तर तुम्ही याच्यावरती क्लिक करू शकता, बरोबर. त्यानंतर दाव्यासाठी ऑनलाईन अर्ज करायचा आहे. दावा म्हणजे काय, क्लेम करायचा असेल आपल्याला तर त्या क्लेमसाठी आपण ऑनलाईन अर्ज करू शकतो मित्रांनो. तर तो क्लेमसाठी अर्ज कसा करायचा त्यासाठी याच्यावरती क्लिक करायचे. यानंतर ऑनलाईन नोंदणीचे नूतनीकरण, म्हणजे जो व्हिडिओ टाकत आहे मी तो व्हिडिओ टाकतोय फक्त आणि फक्त कशासाठी, Renewal करण्यासाठी. तर यावरती क्लिक केल्यानंतर आपलं रिन्युअलसाठी आपण जाऊ शकतो. त्यानंतर आहे आपली बांधकाम कामगार नोंदणी अद्ययावत करा, आपल्याला चेक करायचे नोंदणी. इथे प्रोफाईल लॉग इन करू शकता आणि इथं भरणा म्हणजे पैशाचे चार्जेस असतात ते 1 रुपये 2 रुपये वगैरे ते भरू शकता. आपण पाहूया आता 3 नंबरचं जे आहे बांधकाम कामगार नोंदणी, याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला हे जेव्हा आपण याच्यावरती क्लिक करतो, क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचं एक पेज ओपन होईल मित्रांनो. इथे दिसतंय न्यू Renewal आणि याच्यावरती क्लिक केलं तर खाली अपडेट Renewal म्हणून ऑप्शन येईल. पण आपल्याला काय करायचं आहे, न्यू रिन्युअलवरती क्लिक करायचं आहे. हे बघा व्यवस्थित दिसत नसेल तर न्यू रिन्युअलवरती आपण जेव्हा क्लिक करतो त्याच्यानंतर खाली इथे रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे, जो आपल्याला आलेला असतो MH पासून सुरू होणारा जो नंबर आहे तो नंबर इथे टाकायचा आहे मित्रांनो तुम्हाला, आणि प्रोसीड टू फॉर्म करायचा आहे. आता जेव्हा आपण प्रोसीड टू फॉर्म करतो मित्रांनो, प्रोसीड टू फॉर्म केल्यानंतर आपल्याला OTP येईल आणि OTP करून आपण लॉग इन करू शकतो. लॉग इन केल्यानंतर बघा अशा प्रकारचं एक पेज ओपन होईल. यामध्ये तुमचा नोंदणी क्रमांक येईल, इथे जे लाल लाल केलंय मी ते तिथे इथे तुमचं सध्याची स्थिती काय आहे, ॲक्टिव्ह असेल तर तुम्हाला रिन्यू करायची गरज नाही आहे मित्रांनो, बट इथं इनॅक्टिव्ह आहे तर आपण रिन्यू करायची गरज आहे इथे. त्यानंतर इथे automatic name of the worker येईल, यामध्ये कामगाराचे नाव काय आहे ते टाकू शकतो आपण, म्हणजे टाकायची गरज नाही, ॲटोमॅटिक येऊन जाईल. यानंतर इथे आधार नंबर येईल मित्रांनो, आधार नंबर ॲटोमॅटिक येऊन जाईल, मोबाईल नंबर जो रजिस्टर केला होता तो येईल आणि इथे जन्मतारीख तुमची येऊन जाईल. ओके, यानंतर इथे काय करायचं आहे, workers nature of work, तर इथे काय असेल ते आपल्याला सर्च करायचं आहे. ऑल टाईप ऑफ हेल्पर म्हणजे काय, सगळ्या बांधकामाला जे हेल्पर लागतात ते असणार आहे. त्या व्यतिरिक्त काय काय ऑप्शन असतील बघा इथे, मॅसॉन वर्क आहे, सेंटरिंग वर्क आहे, स्लॅब वर्कर आहे, फ्लोरिंग आहे, प्लंबर आहे, कार्पेंटर आहे, पेंटर आहे, इलेक्ट्रिशियन आहे, वेल्डर आहे, ग्लास वर्क आहे. तर हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्यासाठी आपण ऑप्शन निवडू शकतो. यानंतर मित्रांनो हे पेज झाल्यानंतर, हा ऑप्शन झाल्यानंतर दुसऱ्या याच्यावरती तुम्हाला इथे खाली विचारलं जाईल की जारी करणाऱ्याचा प्रकार, म्हणजे जे तुम्हाला कामाचा दाखला देणार आहे, दाखला कोण देणार आहे ते तुम्हाला इथे नाव टाकायचं आहे, सिलेक्ट करायचं आहे, फक्त करायचं आहे. त्यानंतर खाली ग्रामपंचायतचे नाव विचारलं मित्रांनो, इथे ग्रामपंचायतचं नाव टाकायचं तुमच्या, इथे तुमचा जिल्हा जो असेल तो टाकायचा आहे आणि इथे ग्रामपंचायत तालुका जो असेल तो टाकायचा आहे. यानंतर मित्रांनो हे तीन गोष्टी झाल्या. या तीन गोष्टी झाल्यानंतर इथे आपल्याला 90 डेज वर्क सर्टिफिकेट म्हणजे 90 दिवस कामाचे प्रमाणपत्र इथे टाकायचं आहे, अपलोड करायची. जे आपण फाईलचा फोटो काढला असेल किंवा प्रिंटरमधून स्कॅन केला असेल त्याचा फोटो टाकायचा आहे. इथे ह्या बॉक्सवरती, इथे दिसतोय बॉक्स तुम्हाला खाली, या बॉक्सवरती इथं क्लिक करायचं आहे आणि सेव्ह करायचं आहे. सेव्ह केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला अशा प्रकारे येईल एंटर OTP, जो नंबर तुमचा नोंदणी केलेला आहे त्यावरती OTP येईल, तो OTP टाकायचा आहे आणि व्हॅलिडेट OTP वरती क्लिक करायचं आहे. व्हॅलिडेट OTP वरती जेव्हा आपण क्लिक करतो तेव्हा आपल्याला आपलं Renewal जे आहे ते प्रोसेसिंगमध्ये पडतं. आणि या रिन्युअलसाठी मित्रांनो कमीत कमी आधी कमी दिवस लागायचे, बट आता कमीत कमी 21 दिवसाचा टाईम लागतो, म्हणजे 3 आठवड्याचा टाईम लागतो. आणि 3 आठवड्यानंतर आपण चेक करायचे आपलं Renewal झालं आहे का नाही झालं आहे ते, बरोबर. तर मित्रांनो व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि कोणत्याही ऑनलाईन कामाच्या माहितीसाठी तुम्ही बिनधास्त कॉल करू शकता मित्रांनो, कारण की आपण सर्व प्रकारच्या सुविधा ज्या आहेत त्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रोव्हाइड करतो, त्यामुळे तुम्ही बिनधास्त कॉल करू शकता. व्हॉट्सअपला मेसेज केला तरी चालेल. धन्यवाद मित्रांनो.